दिव्यांग व्यक्तींना मिळणार 5 लाखापर्यंत कर्ज. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना 5 लाखा रुपयापर्यंत कर्ज योजना आहे, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही पूर्ण माहिती बघा आणि यामध्ये काही तुम्हाला वाटलं असेल काही माहिती अपुरी आहे तर कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला सांगण्याचा पुरेपूर्ण प्रयत्न करेल. तर चालू करूया. दिव्यांग व्यक्तींनी स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे याकरिता दिव्यांग वित्त विकास महामंडळाकडून 50,000पासून ते 5 लाखापर्यंत दिव्यांगांना कर्ज उपलब्ध करून दिले जातं. शासनमार्फत नुकतंच दिव्यांगत्वाचा महामंडळ वेगळा करण्यात आलेला असल्यामुळे निधीसुद्धा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत 3 डिसेंबर 2001 रोजी जागतिक अपंग दिनाच्या मुहूर्त साधून महाराष्ट्र राज्य अपंग वित्त विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. राज्यातील बेरोजगार अपंग बांधवांना स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी खूपच कमी दराने म्हणजे लो इंटरेस्ट रेट कर्ज उपलब्ध करून दिले जातं. त्याचप्रमाणे अपंगांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना महामंडळ मार्फत राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत कोणतेही पात्र अपंग व्यक्तीला लघु उद्योग, प्रक्रिया उद्योग, वस्तू उत्पादन उद्योग, गृह उद्योग इत्यादीसाठी अल्प व्याजदराने 50% 50,000पासून ते 5 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. यामध्ये परतफेडची कालावधी 5 वर्ष असून लाभार्थी सहभाग 5% इतका आहे. आणि तुम्हाला योजनेसाठी प्रमुख अटी व शर्ती काय आहे ते पण बघून घ्या. लाभार्थी किमान 40% अपंग असावा. लाभार्थी किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असावा. लाभार्थ्यांचे वय हे 18 ते 60 या दरम्यान असावे. लाभार्थी कोणत्याही बँकेच्या, महामंडळाच्या किंवा वित्तीय संस्थेत थकबाकी नसावा, म्हणजे त्यावर कर्ज नसावं. त्यानंतर आहे, लाभार्थ्यांनी जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायामधील मूलभूत ज्ञान व अनुभव असणे त्याला आवश्यक आहे. कर्जाच्या अटी व शर्ती महामंडळ ज्याप्रमाणे ठरवतील त्याप्रमाणे असतील. आणि अर्जदारासाठी आवश्यक कागदपत्रे कोणची लागणार ते पण बघून घ्या. आधार कार्ड लागणार, मतदान ओळखपत्र, बँकेचे पासबुक, रहिवासी पुरावा, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, कर्जबाजारी नसल्याबाबत ना देय प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्यावर कोणचं कर्ज नाही याबाबत ना देय प्रमाणपत्र असतात. वयाचा दाखला, करत असलेल्या व्यक्तीची माहिती, जो पण व्यवसाय करत असेल त्याची पूर्ण पूर्ण माहिती, व्यवसायाची जागा भाड्याने असल्यास 100 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मालकाची संपत्ती, व्यवसायाच्या प्रकल्पाची माहिती पूर्ण, व्यवसाय प्रस्ताव, प्रकल्प या व्यतिरिक्त इतर आवश्यक कागदपत्रे महामंडळाकडून मागितले जातात. अर्ज कुठे आणि कसा करावा हे पण तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो, तर हे पण माहिती करून घ्या. इच्छुक व पात्र अपंग लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ विविध नमुन्यातील अर्ज व सर्व आवश्यक कागदपत्र प्रस्ताव महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात सादर करू शकता. मित्रांनो, तुमच्या आसपास किंवा गावातील एखादा व्यक्ती मित्र अपंग असेल तर त्याच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवावी, जेणेकरून त्यांना स्वयंरोजगार, एखादा व्यवसाय करण्यासाठी चालना मिळेल आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहतील. आणि याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, कार्यालयाचा पत्ता पण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठे समजले नसेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि जेवढे पण दिव्यांग बांधव जो रोजगार नसन करत त्यांनी या योजनेचा लाभ अवश्य उठावा, कारण की महाराष्ट्र सरकार ही दिव्यांगासाठी 5 लाखापर्यंत कर्ज योजना देणार आहे. तर तुम्ही ही योजना मिळते, पण त्यासाठी तुम्हाला थोडं शांत आणि चित्त यामध्ये तुम्हाला राहावं लागेल. योजनेसाठी पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार, त्यानंतर आपलं कर्ज आपल्याला मिळणार. आणि आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करावे. धन्यवाद मित्रांनो.